नमस्कार मित्रांनो, आज आषाढी एकादशीनिमित्त मी पंढरपूर येथे आलेलो आहे. तर संपूर्ण महाद्वार परिसर मी तुम्हाला दर्शनास घडवणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा, भक्तिमय शक्ती या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा. आज एकादशीनिमित्त पंढरपुरातील महाद्वार परिसर मी तुम्हाला संपूर्ण दाखवणार आहे. चला तर आपण महाद्वार परिसर बघूया पंढरपूर येथील. आषाढी एकादशी आज महिना आहे, तर आजच्या या एकादशीला किती भाविक भक्त आलेत बघा मित्रांनो. त्या मंडपातून सुद्धा लाईन आहे. आजची निर्मला एकादश, नामदेव पायरीला सुद्धा गर्दी आहे बघा. वरती विठुरायाचा झेंडा फडकत आहे. निर्मला एकादशी निमित्त खूप गर्दी आहे मित्रांनो. तुम्हीही आषाढी एकादशीला येणार असाल तर व्हिडिओला माझ्या लाईक करा, सबस्क्राईब करा, सपोर्ट करा मित्रांनो. ही संत चोखामेळा समाधी आहे, ती बघणार आहोत.
पावननगरीमध्ये येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचं श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर
संत चला तर आपण आता नामदेव पायरीचं दर्शन घेणार आहोत. संत चोखामेळा समाधीचे दर्शन झालेलं आहे.
किती गर्दी आहे मित्रांनो, बघा किती गर्दी आहे. नामदेवाचं दर्शन झालेलं आहे मित्रांनो. श्री संत नामदेव पायरी याचं दर्शन झालेलं आहे. आता आपण पुढे जाणार आहोत. इथं मंदिरापाशी असे माळा फुलं बसायला विकत असतात मित्रांनो. काढले काढले.
10 रुपये, 100 द्या, 100 द्या, पूजेचं साहित्य होते.
आता आपण आपलं नामदेव पायरीचं दर्शन झालेलं आहे. श्री संत चोखामेळा समाधीचंही दर्शन झालेलं आहे. आज एकादशी निमित्त मित्रांनो बघा ही अशी गर्दी असते, खूप गर्दी असते. आणि आषाढी एकादशीला येणार असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, चॅनलला माझ्या सपोर्ट करा. आषाढी एकादशीचाही मी व्हिडिओ टाकणार आहे. चला आता आपण चंद्रभागेचं दर्शन घेणार आहोत, चंद्रभागेला जाणार आहोत.